विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी गणित विषयाचा युनिट टेस्ट नंबर 2 च्या पेपरचा सराव करणार आहे. क्वेश्चन नंबर 1 आहे, select the correct alternative and write alphabets of that answer in appropriate box. Example वाचा, चार ऑप्शन्स पहा आणि ऑप्शनचा इथं फक्त पर्याय लिहायचा आहे. Write the alphabet of that answer. Example number 1 आहे सरकम्फरन्स ऑफ सर्कल, म्हणजे या ठिकाणी वर्तुळाचा परिघाचा फॉर्म्युला विचारलेला आहे. We know the circumference of circle is 2 pi r or pi d. परिघाचे दोन सूत्र आहेत, एक 2 पाय आर किंवा पाय डी. तर यापैकी आपल्याला 2 पाय आर हा ऑप्शन दिलेला आहे, ऑप्शन बी आहे, म्हणजे पहिल्याचा ॲन्सर येणार आहे ऑप्शन हा बी, म्हणजे 2 पाय आर. दुसरा आहे the total surface area of cube, घनाचे एकूण पृष्ठफळ, तर त्याचा फॉर्म्युला आहे 6 इंटू साईड स्क्वेअर, म्हणजे 6 into L square. Option number C बरोबर आहे इथं. Third formula is amount. We know the amount is equal to principal plus interest. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज, म्हणजे इथं प्रिन्सिपल हा ऑप्शन बरोबर आहे, हा ऑप्शन नंबर बी आहे. क्वेश्चन 1मधला बी आहे मॅच the following pairs. यामध्ये तुम्हाला ए ग्रुप आणि बी ग्रुप दिलेत, यांच्या योग्य जोड्या लावायच्या आहेत. तर पहिला आहे एरिया ऑफ स्क्वेअर, म्हणजे चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर, आणि याचा बरोबर सूत्र आहे सी साईड स्क्वेअर, बाजूचा वर्ग, म्हणजे इथं ऑप्शन नंबर इथं सी येईल इथं. दुसरा आहे एरिया ऑफ सर्कल, म्हणजेच वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर, वर्तुळाचे क्षेत्रफळाचे जे सूत्र आहे ते आहे पाय आर वर्ग, म्हणजे पाय त्रिज्येचा वर्ग. इथं आहे ऑप्शन नंबर ए बरोबर.
आणि measure of semi circular arc, अर्धवर्तुळाचे माप बरोबर ऑप्शन बी म्हणजे 180 हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. Question number 2, complete the following activity, म्हणजे खालील कृती पूर्ण करा. क्वेश्चन 2मध्ये दोन दोन मार्क गुणांच्या दोन ॲक्टिव्हिटी असतात. आता ॲक्टिव्हिटी जी पहिली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला प्रिन्सिपल दिलेला आहे 15,000 आहे, 15,000, रेट 9% आणि जो टाईम आहे तो आहे 2 वर्ष. तर तुम्हाला इंटरेस्ट शोधायचा आहे. इथं तुम्हाला टोटल इंटरेस्ट बरोबर हा फॉर्म्युला आहे बाळांनो. इथं आपण जर किमती बघितल्या तर आर रेट इथं आहे, टाईम टी आहे, इथं प्रिन्सिपल म्हणजे इथं पहिल्या बॉक्समध्ये पी असणार आहे, म्हणजे P into R into T. आता दुसऱ्या स्टेपला आपण बघितलं तर आरची किंमत 9%, टीची 2 ही इथं पुटअप केलेले आहे, ठेवलेले आहे, म्हणून आपण या ठिकाणी पीची जी किंमत आहे ते आहे 15,000, ते या ठिकाणी ठेवायचे आहे 15,000 इंटू 9 इंटू 2. आता या ठिकाणी आपण हे 2 0 आणि 2 0 नाहीसे करायचे आहेत, म्हणजे इथं तर राहिले 150 आणि या दोन्हींचा गुणाकार केला तर 9 दुनी 18 येईल. 18 आपण 150ला गुणाचा आहे, 18 0 0, 18 पंचे 90 असे 0 हाताले 9, 18 एके 18 आणि 9 27, म्हणजे या ठिकाणी जो इंटरेस्ट आहे तो येणार आहे 2700. आणि परत एकदा टोटल इंटरेस्ट एकूण व्याज 2700च ह्या चौथ्या बॉक्समध्ये ठेवायचं आहे. प्रत्येक बॉक्सला तुम्हाला इथं अर्धा अर्धा गुण असतो. दुसरी कृती आहे 15 workers take 8 hours to build a wall. How many hours will 12 workers need to build the same wall? यासाठी तुम्हाला 15 workers take 8 hours हे गिवन इन्फॉर्मेशन दिलेले आहे.
तर 12 workers take x hours ही तुम्हाला व्हॅल्यू दिलेली आहे आणि डाव्या बाजूला 12 इंटू एक्स यांचा गुणाकार दिला आहे, is equal to उजव्या बाजूला बॉक्स गुणिले 8, म्हणजे इथं 15 वर्कर्स आहेत, म्हणजे इथं पहिल्या बॉक्समध्ये 15 ही किंमत येणार आहे. इथं 12 गुणिले एक्स 12 एक्स, 15 गुणिले 8 15 आठे 120 या ठिकाणी उत्तर येईल. या थर्ड बॉक्समध्ये एक्सची किंमत विचारलेली आहे, म्हणजे हे 12 जे लेफ्ट साईडला एक्सला मल्टिप्लाय आहेत ते इकडं आरएचएसला गेल्यानंतर 120ला डिव्हाइड होतील, म्हणजे 120 डिवाइड बाय 12 असं होईल. आणि आपण जर भागाकार केला 12 1 जा 12, 12 1 जा 12 आणि हा 0 किंवा 12 आणि 10 120, म्हणजे 12 workers will take 10 hours to build a wall अशी या ठिकाणी किंमत येईल. क्वेश्चन नंबर 3 आहे, प्रश्न क्रमांक 3. Solve the following sub questions. त्यामधील पहिलं उदाहरण आहे, radius of circle is 7 centimetre, find its diameter, की जे आपण डी अक्षरानं दर्शवतो, अँड सरकम्फरन्स आपण सी अक्षरानं दर्शवतो. म्हणजे आपल्याला डी आणि सीची व्हॅल्यू काढायची आहे. आर रॅडियस दिलेला आहे 7 सेंटीमीटर. रॅडियसवरून आपल्याला डायमीटर काढायचा फॉर्म्युला आहे D is equal to 2 into R, हे 2 गुणिले रॅडियस. जर आपण इथे व्हॅल्यू पुटअप केली, रॅडियसची किंमत 7 आहे, म्हणजे डी बरोबर 7 इंटू 2 14 सेंटीमीटर असं उत्तर येईल. हे आलेलं आहे आपली डीची व्हॅल्यू, म्हणजे डायमीटर आलेला आहे इथं. तसंच आपल्याला सरकम्फरन्स सीची व्हॅल्यू काढायची आहे. आता सरकम्फरन्स दोन फॉर्म्युले आपले, त्यातला मी हा फॉर्म्युला लिहितो, C circumference C is equal to 2 pi R, 2 गुणिले पाय गुणिले आर. याच्यामध्ये जर आपण व्हॅल्यू पुटअप केल्या तर 2 पायची व्हॅल्यू आपल्याला माहीत आहे, तो आपण 22/7 किंवा 3.14 की जे आपण गरजेनुसार घेतो, आणि इथं आरची व्हॅल्यू आहे 7, रॅडियस 7 आहे. 7 1 जा 7, 7 1 जा 7 असा इथं भाग जाईल, म्हणजे सी बरोबर 2 इंटू 22 इथं राहील. So circumference C is equal to 22 into 2 44 centimetre असं आपलं याचं ॲन्सर येणार आहे.
क्वेश्चन नंबर 3 मधील एक्झाम्पल नंबर 2 आहे. If Rihana deposit ₹1500 in the school fund at 9 PCPA and for 2 years, what is the total amount she will get? इथं रिहानानं डिपॉझिट केलेले अमाऊंट दिलेले आहे, त्यासाठी रेट आणि टाईम दिलेला आहे. तर अमाऊंट म्हणजे आपल्याला एची व्हॅल्यू काढायची आहे. इथं मी रिहाना, फॉर रिहाना गिवन इन्फॉर्मेशन आहे. प्रिन्सिपल आपण पी अक्षरानं दाखवतो, त्या आहे ₹1500, rate 9 PCPA आणि टाईम आहे 2 इयर्स. तर या ठिकाणी आपल्याला पहिला आयची व्हॅल्यू शोधायची आहे आणि नंतर आपल्याला एची व्हॅल्यू शोधायची आहे. इंटरेस्टसाठी फॉर्म्युला आहे P into T into R upon 100. इथं आपण पीची व्हॅल्यू 1500, टीची व्हॅल्यू 2 आहे आणि रेट आहे 9 अपॉन 100. इथं आपण हे दोन झिरो जर नाहीसे केले तर इथं राहील 15 into 2 into 9. So I is equal to 15 into 2, 15 दोन्ही 30 येईल, गुणिले 9 होईल. म्हणजे इथं आयची जी व्हॅल्यू जी येणार आहे ती येणार आहे 9 त्रिक 27, म्हणजे 270 रुपये इथं तुम्हाला इंटरेस्ट येणार आहे रिहानाचा. पण तुम्हाला इंटरेस्टवर थांबायचं नाही आणि तुम्हाला इथं अमाऊंट विचारलेलं आहे. अमाऊंटसाठी फॉर्म्युला आपल्याला माहीत आहे. Amount A is equal to principal plus interest. आता याच्यामध्ये आपण जर व्हॅल्यू पुटअप केल्या, प्रिन्सिपल आहे 1500 आणि इंटरेस्ट जो की इथं आलेला आहे 270, 270. म्हणजे आपल्याला अमाऊंट ए बरोबर 1500 plus 2, 1700 आणि हे 70, म्हणजे 1770 एवढी अमाऊंट रिहानाला 2 वर्षानंतर मिळणार आहे.
याचा ॲन्सर लिहायचा आहे, Rehana get 1770 rupees after 2 year. या क्वेश्चन पेपरमधील क्वेश्चन नंबर 4 हा लास्ट क्वेश्चन आहे की तो 4 गुणांचा आहे. What is the value of rectangular plot of land 75.5 meter long, म्हणजे ही लेंथ आहे, and 30.5 meter broad, म्हणजे ही ब्रेथ आहे, at the rate of 1000 rupees per square meter? तुम्हाला रेक्टँग्युलर प्लॉटची लेंथ आणि ब्रेथ दिलेलं आहे आणि प्रति स्क्वेअर मीटर 1000 रुपयेप्रमाणे त्याची तुम्हाला व्हॅल्यू शोधायची आहे. आता इथं आपण पहिला इथं गिवन व्हॅल्यू देऊया. फॉर रेक्टँग्युलर प्लॉट लेंथ जी आपण एल अक्षरानं दाखवतो ते आहे 75.5 meter. Breadth B अक्षरानं आपण डिनोट करतो, रुंदी आहे 30.5 मीटर आणि या ठिकाणी रेट पण दिलेला आहे 1000 रुपये प्रति चौरस मीटर. त्यासाठी आपल्याला फॉर्म्युला आहे. प्लॉटचा जो शेप आहे तो रेक्टँग्युलर आहे, म्हणून एरिया ऑफ रेक्टँग्युलर प्लॉट म्हणजे एरिया ऑफ रेक्टँग्युलरचा फॉर्म्युला वापरायचा आहे. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. आणि याच्यामध्ये आपण जर व्हॅल्यू पुटअप केल्या तर लेंथ आहे 75.5 आणि ब्रीथ आहे 30.5, रुंदी 30.5 आहे. आता या ठिकाणी आपला या दोन्हींचा गुणाकार करायचा आहे. या दोन्हींचा गुणाकार येतो 2302.75. इथं डेसिमल पॉईंट विसरून आपण 755 गुणिले 305 करा, ज्याची किंमत 2,30,275 येईल. इथं मल्टिप्लिकेशनमध्ये इथं आफ्टर वन डिजिट, इथं आफ्टर वन डिजिट, इथं बेरीज करायची आहे 1 अधिक 1. उत्तरामध्ये युनिट प्लेसपासून 2 अंकानंतर पॉईंट द्यायचा आहे. म्हणजे हा एरिया आलेला आहे 2302.75, त्याला युनिट लिहायचं आहे स्क्वेअर मीटर.
इथं आपल्याला व्हॅल्यू ऑफ रेक्टँग्युलर प्लॉट, त्यासाठी आपण जो एरिया आलेला आहे प्लॉटचा, त्या एरियाला जो रेट दिलेला आहे त्या रेटनं 1000नं मल्टिप्लाय करायचं आहे. इथं आता 1000 मल्टिप्लाय करताना काय करायचं आहे की जो पहिला नंबर आहे तो नंबर जसा आहे तसा लिहून घ्यायचा आहे की इथं आपण पॉईंट लिहायचे नाही आणि इथं वरती त्याच्यावर आपण इथं एक वर तीन शून्य आहेत, म्हणजे डेसिमल पॉईंट आहे तो दोन अंकानंतर आहे आणि आपल्याला तिथून 3 युनिट प्लेस, 3 डिजिट राईट साईडला जायचं आहे. म्हणजे आपल्याला इथून 1, 2 आणि 3 यापर्यंत आपल्याला डेसिमल पॉईंट जातील इथं. म्हणजे त्या प्लॉटची जी व्हॅल्यू आहे ती येणार आहे 23,02,750, म्हणजेच 23,02,750 होय. सो अशा पद्धतीनं आपण हा घटक चाचणी क्रमांक 2चा पेपर पूर्णपणे आपण सोडवून दिलेला आहे. याचा तुम्ही सराव करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि G.S.Patil Maths and Science या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.